अभिनेता RITEISH DESHMUKH वाघनख्या पाहण्यासाठी चक्क साताऱ्यात. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे सुपुत्र आणि सुप्रसिद्ध अभिनेते RITEISH DESHMUKH यांनी सातारच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देऊन वाघनख्यांची पाहणी केली. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवकालीन शस्त्र पाहून त्यांनी या संग्रहालयाचं विशेष कौतुक केलं. अभिनेते RITEISH DESHMUKH सध्या बिग बॉसच्या माध्यमातून पुन्हा एकदा चर्चेत आल्यानंतर ते या शोमध्ये बिझी असताना देखील त्यांनी वेळात वेळ काढून साताऱ्यातील निसर्गरम्य परिसरात आपल्याला एक मराठी चित्रपट निर्माण करायचा आहे या उद्देशाने 2 दिवस साताऱ्यात भटकंती केली. त्यामध्ये साताऱ्यातील मेणवली घाट, वाई, महाबळेश्वरचा परिसर तसेच साताऱ्यातील अनेक चित्रपटांची लोकेशन पाहून त्यांनी ती लोकेशन कॅमेऱ्यात बंद केली. याच दरम्यान त्यांनी साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात असणाऱ्या वाघनख्यांची देखील पाहणी केली. वाघनख्यांबरोबरच सातारच्या संग्रहालयात असणाऱ्या दुर्मिळ शिवकालीन वस्तू पाहून त्यांनी समाधान व्यक्त करत या दुर्मिळ वस्तू पहिल्यांदाच पाहायला मिळाल्या आहेत असं उद्गार देखील संग्रहालयाच्या प्रशासनासमोर काढले आहेत. Bureau report, SBN Marathi, Satara.